नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channal Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 19 मधून भाजपच्या अधिकृत उमेदवार हेमलता सागर भोसले यांनी लोकांनी दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नसल्याचे म्हटले आहे. प्रचाराच्या निमित्ताने लोकांच्या भेटीगाठी घेत असताना प्रभागातील अनेक अडचणी असल्याचे लोकांनी सांगितले असून त्या प्राधान्याने सोडवण्यासाठी प्रयत्न करेन असा विश्वास हेमलता सागर भोसले यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर प्रभागाचा विकास करायचा असेल तर हेमलता भोसले, सुशांत महाजन आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोल मोहिते यांना मतदान करून विजयी करा. काही लोकांकडून अपप्रचार सुरू आहे, त्याला बळी न पडता विचारपूर्वक मतदान करा असे आवाहन सागर भोसले यांनी केले आहे.
नमस्कार, मी सागर भोसले. माझी पत्नी सौ हेमलता सागर भोसले ही आता या सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उभी आहे. तिचं चिन्ह आहे कमळ. भारतीय जनता पार्टीची ती अधिकृत उमेदवार आहे. त्याच पद्धतीनं सुशांत शांताराम महाजन हे सुद्धा या नगरसेवक पदासाठी उभे आहेत, त्यांचंही चिन्ह कमळ आहे. आणि अमोल उदयसिंह मोहिते हे जे आहेत ते नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, ते आपणा सर्वांना माहिती आहे, त्यांचंही चिन्ह कमळच आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट मला या व्हिडिओच्या माध्यमातून ही सांगायची आहे की अनेक प्रकारच्या अफवा पसरवल्या जात आहेत की एक मत द्या कमळाला, एक मत द्या अमुकला, एक मत द्या ह्याला, एक मत द्या त्याला. असला कोणत्याही प्रकारचा प्रचार म्हणजे या प्रचारावरती विश्वास अजिबात कोणीही ठेवू नये. कारण हे थोडं इलेक्शनचा काळ म्हटलं की अनेक वेगवेगळी आमिष दाखवली जातात, थोड्या थापा मारल्या जातात, त्यानंतर अफवा पसरवल्या जातात, लोकांचे चारित्र्याचे हनन केलं जातं. हे सगळं काय घडत असतं इलेक्शनच्या पिरियडमध्ये. त्यामुळं आपण सर्व शाहूनगर मधले नागरिक आहात, ते सुज्ञ सुशिक्षित नागरिक आहात. हे होणार आहे हे तुम्ही सुद्धा गृहीत धरलं असेल. पण एक नशिबानं सर्वात चांगली गोष्ट म्हणजे शाहूनगरमध्ये आता हे पहिलं इलेक्शन आहे, तसं एवढं काही घाणेरडं दूषित वातावरण झालं नाही. जे काही स्पर्धक आहेत किंवा प्रतिस्पर्धी आहेत त्यांनी सुद्धा काही गोष्टींची थोडक्यात तमा बाळगलेली आहे. मला असं काही कुठं जाणवलं नाही की या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात एकमेकाशी आरोप प्रत्यारोप झाले. हे खालच्या लेवलचं छोटंसं इलेक्शन आहे आणि जरी थोडंफार किरकोळ जरी काय केलं झालं असेल तरी आम्ही कधी ते त्या तसल्या गोष्टी मनावर घेत नाही किंवा जरी एखाद्यानं आरोप प्रत्यारोप केले तरी आम्ही त्याला कोणत्याही प्रकारचं उत्तर देत नाही, कारण मला काही योग्य वाटत नाही त्या गोष्टींवरती उत्तर देणं. परंतु आता सर्व नागरिकांनी आणि सर्व मतदार बंधूंनी एवढंच लक्षात ठेवावं की तिन्हीच्या तिन्ही जे बटणं आहेत ती कमळाची आहेत आणि तिन्ही कमळाचे बटन तुम्ही जर दाबले तर आपल्या या सातारा शहराचा त्याचबरोबर आपल्या शाहूनगरचा सर्वांगीण विकास करणं हे अगदी सोपं जाईल. त्यामुळं सर्व मतदार बंधूंना माझी एक विनंती आहे की आपण सर्वांनी कमळ या चिन्हाचं बटन दाबून आपल्या शाहूनगरच्या दोन उमेदवारांना आणि त्याच पद्धतीनं सातारच्या नगराध्यक्ष यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा.
आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले, आदरणीय महाराज साहेब, आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, आदरणीय महाराज साहेब, दोन्ही महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उद्या आपल्या सातारा शहरामध्ये नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होते. आता अर्धाच दिवस राहिलेला आहे. सातारा शहरामध्ये प्रचंड वेगानं प्रचार सुरू आहे. मी सौ हेमलता सागर भोसले, प्रभाग क्रमांक 19, शाहूनगर. खरं तर शाहूनगरमध्ये प्रत्येक घरामध्ये आम्ही साधारणपणे 3 ते 4 वेळ भेट दिलेली आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक कॉलनीमधील लोकांची समस्या ही वेगळी आहे. कोणत्याही पदावर नसताना लोकांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला कधीच आम्ही तडा जाऊ देणार नाही. प्रत्येक कॉलनीमध्ये पाहिलं तर काही ठिकाणी रस्त्याची दुरावस्था आहे, काही ठिकाणी म्हणजे संपूर्ण शाहूनगरमध्ये तसं पाण्याचा फार मोठा प्रॉब्लेम फेस करावा लागतोय. काही ठिकाणी पथदिवे नाहीयेत किंवा काही ठिकाणी जे नाले आहेत ते काही मोडकळीस आलेले आहेत किंवा काही ठिकाणी नवीन बनणं गरजेचं आहे. अशा बऱ्याच समस्या आहेत. सर्वप्रथम रस्ते, नाले, लाईट किंवा पाण्याचा हा जो प्रॉब्लेम आहे हा जास्तीत जास्त प्राधान्यानं सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. या व्यतिरिक्त जेव्हा जेव्हा आम्ही कॉलनीमध्ये गेलो तेव्हा कॉलनीतील लोकांनी, बऱ्याच लोकांनी आम्हाला असं लेखी त्या कॉलनीमध्ये ज्या ज्या समस्या येतात अशी पत्रकच दिलेली आहेत. अगदी सांगायचंच झालं तर बऱ्याच कॉलनीमध्ये ओपन स्पेस आहेत. आपला शाहूनगर हा सुशिक्षित लोकांचा भाग आहे, सामाजिक जाण असलेल्या लोकांचा भाग आहे. त्याच्यामुळे लोकांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या खरोखर चांगल्या आहेत. कॉलनीमध्ये भरपूर ओपन स्पेस आहेत, त्या ठिकाणी त्यांच्या मागणीनुसार नाना नानी पार्क आपण करू शकतो किंवा आजोबांसाठी वॉकिंग ट्रॅक करू शकतो, लहान मुलांसाठी खेळाची मैदानं करू शकतो, युवा वर्ग आहे त्याच्यासाठी आपण ओपन जिम करू शकतो. त्याचप्रमाणे काही कॉलनीमध्ये रस्त्याला लागूनच ओपन स्पेस आहेत कॉलनीच्या, त्या ठिकाणी आपण एखादी व्यापारी संकुल उभा करू शकतो, जेणेकरून महिला वर्गाला सुद्धा आणि युवा वर्गाला सुद्धा तिथं रोजगार मिळण्याची संधी उपलब्ध होईल. आपण युवकांसाठी सुद्धा व्यवसायाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळी शिबिरं जी असतात, प्रशिक्षण शिबिर, ती सुद्धा घेऊ शकतो. एकूण काय आपल्याला संपूर्ण शाहूनगरचा सर्वांगीण विकास करायचा आहे. मध्ये आमच्या घरी थोडीशी एक दुःखद घटना घडली, आमच्या मम्मींना देवाज्ञा झाली, त्याच्यामुळे आम्हाला फार कमी वेळ मिळाला. त्या कमी वेळेत आम्ही प्रत्येक घरी जाऊन धावती भेट दिली. मला सांगायचं म्हणजे शाहूनगरवासियांचं खरंच कौतुक करावं असं वाटतं. या धावत्या भेटीत सुद्धा प्रत्येक घरामध्ये आम्हाला प्रेमानं, आदरानं आणि विश्वासानं आमचं स्वागत केलं. आणि खरोखर मनापासून सांगते, शाहूनगरवासियांना फक्त 5 वर्षच काम करणार नाही तर जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत शाहूनगरच्या विकासासाठी 100% झटत राहणार.
उद्या आपल्या नगरपालिकेची निवडणूक आहे. मला सगळ्यांना शाहूनगरवासियांना सगळ्यांना सांगायचे की प्रत्येकानं लवकर सकाळी घरातून बाहेर पडा, आपल्या शेजाऱ्यांना, मित्रमंडळींना बोलवा आणि आपल्या मतदानाचा जो हक्क आहे तो बजावा. हा आपला प्रभाग क्रमांक 19 आहे. प्रभाग क्रमांक 19 मध्ये भाजपचे 3 अधिकृत उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासाठी. अमोल मोहिते दादा आहेत. नगरसेवक पदासाठी आम्ही 2 आहोत. मी स्वतः सौ हेमलता सागर भोसले आणि आमचे सुशांत महाजन दादा हे 2 नगरसेवक पदासाठी आहेत. सर्वांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबा आणि बहुमताने विजयी करा. मला सांगायचं एक अजून एक सांगावंसं वाटतं की आता पाहिलं तर केंद्रात, राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात सगळीकडे सत्ता भाजपचीच आहे. आपले udayanraje भोसले खासदार आहेत, शिवेंद्रसिंहराजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. दोन्ही राज्यांच्या माध्यमातून 100% आपल्याला निधी मिळणार आहे आणि आपल्या शाहूनगरचा सर्वांगीण विकास हा होणारच आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने मतदान करताना विचार करा, विचार करून शाहूनगरच्या विकासासाठी मतदान करा. तुमचं एक एक अनमोल मत आपल्या शाहूनगरच्या विकासासाठी नक्कीच फायद्याचं ठरेल. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.